ट्रेला हो पुरा.
हा चहा केवढ्याला? दहा रुपये. दहा रुपये. पण दूध कुठनं घेता?
गोकुळ. पहिलं ट्रस्टचं ट्राय केलं
म्हशीचं.
रसच केलं.
होतं.
म्हशीचं.
हो.
ट्रस्टचं म्हशीचं.
ट्राय केलं होतं पण ते जुळलं नाही त्याच्यामध्ये.
हां, ते म्हशीचा नसल्यामुळं.
हा, म्हशीचच घेतलं होतं.
म्हशीचंच काय ट्राय केलं.
ट्रस्टला म्हशीचं कुठं आहे?
हो, आहे ना.
आहे ना, आहेत ना, म्हशी आहेत ना. त्यांच्या ब्रँडचं नाव सुद्धा ट्रस्टच आहे दादा.
कोण?
आपलं बारामती ॲग्रोचं जे आहे ट्रस्ट.
दुधाच्या ब्रँडचं नाव सुद्धा ट्रस्टच आहे.
नाही रे, पण ते म्हशीचं दूध वेगळं आणि
भरले का?
चाय देईन.
कोल्हापूरच्या म्हशीचं दूध वेगळं, असं कसं काय?
नाही, फ्लेवरमध्ये थोडा डिफरन्स होतो.
दादा, तिथं जे पंचगंगेच्या पाण्यामुळे तिथं म्हशीचं जे जाडपण आहे ना, ते आपल्या इथे येत होतं.
हे रेग्युलर टेस्ट पॅलेट जुळलेली.
हे तर नवीनच ऐकलं मी.
हो दादा, ते
त्या संदीप आहे ना, संदीप, संदीपच का?
हो, जगताप.
नाही रे,
तो जगताप डेअरीवाला पुण्यातला.
नाही रे, कर्डिले.
त्याने आता पुण्यात तीन शाखा केल्या आहेत. नगरचं हॉटेल संदीप.
त्याला काहीतरी एक कोटी रुपये का काहीतरी हे
या.
मुंबईमध्ये गोकुळ सगळा फक्त चहावाल्यांचा धंदा.
मिसळ खायला या.
दादांना एकदा लोणची पाठवा ना सगळी.
आपण एकदा आपण खरवस पण
बरं, पाठवते.
मी देतो.
ठेवलेली रेग्युलर
गावडे.
हो. हा.